सातवा दिवस आहे म्हणून मन नारायण नारायण नारायण. सर्वांनी
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
सर्वांनी टाळी टाळी. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण
नारायण नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. फक्त पुरुष मंडळी तुम्ही म्हणा, फक्त तुमचा आवाज बरं यांच्यापेक्षा डबलच आला पाहिजे. आणि जर यांच्यापेक्षा कमी आला का मी म्हणल की कुठं जा, गेवराईला जा. आणि कळालं कळालं म्हणजे सांगायची गरज. भरून या, भरून या गाडीत पेट्रोल. हा, तुम्ही दुसरीकडे का गेले होते? माझ्या मनात तसं काही नाही. मी असं तुम्हाला असं कसं बोलून बरं? मला तुमचं खायचंय उद्याच्या दिवस, उपाशी जायचंय काय मला? फक्त पुरुष मंडळी नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. आणखी मोठ्याने नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. आता फक्त माता माऊल्यांचा आवाज आहे का? माता माऊल्यांचा आवाज. आता तुमचा आवाज यांच्यापेक्षा डबलच आला पाहिजे. माता माऊल्यांनी म्हणायचं बरं, जर तुमचा आवाज यांच्यापेक्षा डबल आला की उद्याचे भांडे हे घासणार. जमतंय ना माता माऊल्यांना? हा, नारायण नारायण श्रीमन. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला वाटलं महाराष्ट्रातच लय पक्ष आहेत, आंतरवालीत लय पक्ष आहेत. इकडचा वेगळा पक्ष आहे, तिकडचा वेगळा, त्या कोपऱ्यातला वेगळा, माग तर कोणता आहे त्यांनाच कळाना.
हा, ते छोटं मवळ उठलं तर त्याचा आवाज मोठा येतोय. ते छोटं मवळ मोठं आग याचं सोडून द्या. परत एकदा नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. सर्वांनी सोबत हात वरती टाळी वाजवून नारायण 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 हरी बोल. हे भोलेनाथ शिव शंभो हरी बोल. हे भोलेनाथ शंभो. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. कापूस माझा माझा म्हणा की ऊस माझा माझा, ऊस तुमचा नाही, कापूस तुमचा नाही, लेकरू माझं माझं, लेकरू तुमचं नाही, बकरू माझं माझं ते बी तुमचं नाही, ऊसातलं डुकरू. मग नेमकं तुमचं आहे काय ते मला पटकन सांगा. मी ते म्हणतो पटकन काय आहे तुमचं? विठ्ठल सोडून आपलं कोणी नाही म्हणून हात वरती विठ्ठल माझा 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 हरी बोल विठ्ठल माझा मी विठ्ठला हरी बोल. श्री राधे.
हे भोलेनाथ शंभो. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. आवाज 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 आवाज. सर्वांनी हरिबोल. सर्वांनी टाळी वाजवून हरिबोल. हे भोलेनाथ, टाळी टाळी. बोलिए भोलेनाथ भगवान की, उमापती महादेव की. हर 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 हर
महादेव महादेव महादेव.
माझा आता थोडा आवाज वाढून द्या. आता यांचा कमी केला तरी चालेल. आता मला भरपूर आवाज द्या, कारण माझा आवाज तुमच्यावर डिपेंड आहे आता, कारण माझा आवाज कामातून गेलाय.
काय सांगत होतो मी? काय सांगत होतो? काय सांगत होतो? काय सांगत होतो? म्हणा शिवमहापुराण. मी सांगत होतो अन्न सुद्धा एवढं प्रभावी आहे. अन्न कोणाचं खावं याचं शास्त्र आहे. म्हणून उद्याचं खाल्ल्याशिवाय राहायचं नाही. काय उद्याचं खाल्ल्याशिवाय नाही. उद्याचं जेवण नाही, उद्याचा प्रसाद आहे. उद्या खाल्ल्यानंतर म्हणले जीवनातलं व्यथा संपतात. प्रसादे सर्व दुःखानाम. प्रसाद ग्रहण केला की दुःख संपतं. म्हणून उद्या जेवल्याशिवाय, प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. आणि तरुण मुलाला सांगायचं वाढायला जाय, पहिल्या 2-3 कसं असतं नियोजन मला माहीत नाही आता प्रसादाचं. इथंच असतं का नुसती बुंदीन भागो? नाही ना, इथंच असतं ना. हां, मग काय अडचण नाही. मग तर मुलाला सांगायचं जाय 2-3 पंक्ती वाढ आणि नंतर खाय, नाही तर जाय तू खाय. वा रे वा, झाला सप्ताह म्हणले. भगवान गणेश ही बुद्धीची देवता आहे. या महाराज. नमः शिवाय ओम नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सर्वांनी
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सर्वांनी सर्वांनी टाळी वाजवा.
नमः शिवाय हर हर भोले.
या ठिकाणी पूजनीय आदरणीय जगदंबा संस्थानचे मठाधिपती रघुनाथ बाबांचं आगमन झालं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि गणेश महाराजांना मी विनंती करेन की आपण बाबांचा समस्त ग्रामस्थाच्या वतीनं छोट्या खानी सत्कार करावा.
हॅलो, आदरणीय डॉक्टर कदम साहेब यांना विनंती आहे की पूजनीय ब्रह्मचारी हरिभक्तीपरायण आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान रघुनाथ बाबा निंबाळकर यांचे या ठिकाणी पूजन आदरणीय डॉक्टर साहेबांच्या वतीने होते. त्यांना पटकन डॉक्टर साहेब हे काय बुक काय गेलं, बुक का नाव? पूजनीय बाबांचं जीवन म्हणजे अखंड परमार्थाला समर्पित केलेलं जीवन. श्रीफळ द्या.
चौकपुरा मंगल गावो, चौकपुरा मंगल गावो, निज दिन निज पायो रे बेला, सजन आयो रे अलबेला, सजन आयो रे।
बोलिए भोलेनाथ भगवान की, उमापती महादेव की, हर हर
महादेव।
मी पूजनीय बाबांचं व्यासगादीवरनं वंदन करतो आणि आपल्या वारकरी संप्रदायाची ही ध्वजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्याचं काम ज्यांनी आजन्म ब्रह्मचार्य धारण करून केलं त्यांच्याकरता एकदा खरोखर पुनश्च एकदा टाळ्या. आणि अशीच शक्ती, अशीच एनर्जी, अशीच धर्माकरता ताकद आणि उत्तम आयुष्य बाबाला मिळो एवढी शिवमहापुराणाचरणी प्रार्थना करतो. आणि आता बाबा थोड्या वेळ थांबतील, उठताना तुम्ही काही डिस्टर्ब करू नका. हां, जेवढा वेळ बाबांना आहे फक्त तुम्ही जास्त हां वेळेत वेळ काढून आले. साधूचं दर्शन हे केवळ स्पर्शदर्शन नाही, म्हणले साधूचं दर्शन तुम्ही नुसतं डोळ्याने साधूला पाहिलं तरी दर्शन आहे साधूचं. म्हणून कोणी असं काही गडबड करू नका.
आपण कालच्या कथाप्रसंगामध्ये गणेशाचं चरित्र पाहिलं. ज्यावेळी कार्तिक भगवंत नाराज झाले त्यावेळी पार्वती रडू लागली. रडू लागल्यानंतर महादेवाकडे आली. महादेव काय म्हणले, तू आता गणपतीची आराधना कर, गणपतीच्या कृपेने तुला मुलगा होईल. आता इथे एक संशय निर्माण होतो, गणपती कोणाचा मुलगा आहे? गणपतीच्या मम्मीचं नाव काय? पार्वती. गणपती जर पार्वतीचा मुलगा आहे मग लग्नाच्या अगोदर कसा मग? बरोबर आहे की नाही? संशय आहे की नाही? मुलगा कोणाचा आहे? पार्वतीचा. आणि महादेव काय म्हणतात, तू गणपतीची पूजा कर, तू गणपतीची आराधना कर, गणपतीच्या पूजेने तुला मुलगा होईल. जर गणपती पार्वतीचा मुलगा आहे तर गणपतीची पूजा कशी? आहे की नाही संशय? आणि मग पुराणातल्या काही अशा गोष्टी आम्हाला व्यवस्थित नाही सांगता आल्या का लोक म्हणतात काय पुराणाचं खरं आहे, गोंधळाची म्हणतात. काल तर बाबा म्हणले गणपतीचं पार्वतीचा मुलगा आहे आणि घरी गेल्या गेल्या हिनं डोकं लावून लग्नाच्या अगोदर गणपती. तुम्ही जर रामायण लक्ष देऊन ऐकलं ना तर रामायणामध्ये वर्णन आहे, ज्यावेळी शंकर पार्वती लग्न मंडपामध्ये आले त्यावेळी गणपतीची पूजा केली. कोणाची पूजा केली? खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या, काही टेन्शन नाही, खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या. लहान लेकरं त्यांना खेळू द्या, काय पर्याय नाही त्यांना, त्यांचं वय त्यांना कळालं असतं. ज्याला कळालं ते येईना तर काय करावं आता. आलेत बिचारे कसे तरी, जाऊ द्या, बोलू द्या, आरडू द्या, ओरडू द्या, काय मस्ती करायची तर करू द्या, फक्त इथं घेऊन येत जा, एवढी विनंती तुम्हाला. हां, इथं येऊन काही का करणार, फक्त इथं घेऊन येत जा. आणि परत मग बिघडलं आणि बाबा आणि मग त्याला समजून सांगा, ते लय बिघडल्यासारखं करतंय, माझ्याकडे आले की मी डोक्यात नारळ घालीन. हां, आता आपलं असंच चालू आहे. एखादा महाराज आला का, महाराज त्याला जरा समजून सांगा ना, त्या महाराजाचंच बिघडलेलं ते तुझ्याला काय समजून सांग. ज्या वयामध्ये ज्या ज्या त्या गोष्टी जर नाही कळाल्या तर उपयोग काय जीवनाचा? म्हणून येऊ द्या, आरडा वरडा करतील, धिंगाणा मस्ती करतील, काही प्रॉब्लेम नाही बिलकुल. फक्त तुम्ही प्रॉब्लेम करू नका. हां, तुम्ही त्यांच्याबरोबर खेळू नका. हां, तुम्ही बिलकुल माझ्याकडे लक्ष द्या, काही करत नाही ते की आरडतीन ओरडत काय होतं त्याला, ओरडू द्या ना. सवय तर लागेल इथं यायची, बसायची, गंध लावायची, काय चाललंय काय नाही. गणपती कोणाचा मुलगा सांगितलं?